विधान परिषदेच्या 5 रिक्त जागांसाठी या महिन्यात निवडणूक जाहीर करण्यात आली आहे. या निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी मोठी चुरस पुन्हा एकदा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे विधान परिषदेच्या या रिक्त जागांवर कोणाची निवड होणार याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. विधान परिषदेच्या निवडणुकीचा पूर्ण कार्यक्रम कसा असेल जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. विधान परिषदेच्या 5 ज्या जागा रिक्त झालेल्या आहेत त्या जागांसाठी आता निवडणूक जाहीर करण्यात आलेली आहे. विधान परिषदेच्या 5 सदस्य असलेले आमदार हे नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत सहभागी झाले होते. हे आमदार विधानसभा निवडणुकीत जिंकून देखील आलेले आहेत. त्यामुळे ते आता विधानसभेचे सदस्य झालेले आहेत. विधानसभेवर निवडून आल्यामुळं त्यांना विधानसभेचं सदस्यत्व मिळालेलं आहे आणि त्या कारणाने विधान परिषदेच्या 5 जागा रिक्त झालेल्या आहेत. या 5ही जागांसाठी निवडणूक जाहीर करण्यात आली आहे. या 5 जागांवर कोण निवडून येणार ते पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे किंवा ते येत्या महिन्यातच कळेल. विशेष म्हणजे प्रत्येक पक्षाकडून कोणत्या उमेदवारांना उमेदवारी मिळते हे पाहणं देखील आता महत्त्वाचं आहे. या निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी यांच्यात थेट लढत होणार आहे आणि ती चुरशीचीच असणार आहे. असं असलं तरी राज ठाकरे यांच्या मनसेला भाजपकडून आपल्या कोट्यातील विधान परिषदेच्या जागेसाठी एक जागेसाठी संधी दिली जाते का हे पाहणं देखील आता उत्सुकतेचं राहणार आहे. कारण मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेला सोबत घेताना भाजपकडून मनसेला विधान परिषदेची एक जागा दिली जाऊ शकते अशी राजकीय वर्तुळात गेल्या अनेक दिवसांपासूनची चर्चा सुरू आहे. आता ही चर्चा प्रत्यक्षात खरी ठरते का याबाबत देखील उत्सुकता आहे. विधान परिषदाच्या निवडणुकीचा तारखा कशा आहेत किंवा एकूण कार्यक्रम कसा आहे ते पण पाहू. विधान परिषदेच्या 5 जागांसाठी 10 मार्च ते 17 मार्च या कालावधीमध्ये उमेदवारांना आपला अर्ज भरता येणार आहे किंवा सादर करता येणार आहे. त्यानंतर उमेदवारांच्या अर्जाची 18 मार्चला छाननी होणार आहे.
या निवडणुकीत अर्ज केल्यानंतर अर्ज मागे घेण्याचा निर्णय झाला तर तसा अर्ज मागे देखील घेता येऊ शकतो. त्यामुळे अर्ज मागे घेण्यासाठी शेवटची तारीख ही 20 मार्च असणार आहे. पण त्यानंतर अर्ज मागे घेता येणार नाही. मग थेट मतदानाच्या प्रक्रियेत त्या उमेदवाराचं नाव सहभागी झालेलं बघायला मिळेल. त्यानंतर 27 मार्चला विधान परिषदेच्या सर्व 5 रिक्त जागांसाठी मतदान होणार आहे. मतदानानंतर त्याच दिवशी संध्याकाळी म्हणजे 27 तारखेलाच मतमोजणीचे सुरुवात देखील होईल किंवा निकाल पण येईल. या रिक्त जागांवर कोणाची निवड होणार हे पाहणं आता महत्त्वाचं आणि उत्सुकतेचं ठरणार आहे. याआधी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी यांच्यात चांगलीच लढत पाहायला मिळाली आहे. त्यामुळे या निवडणुकीत सुद्धा पुन्हा आता तशीच जोरदार रस्सीखेच म्हणजेच लढत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.